मनोरमध्ये काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. मनोरमधल्या sarpanch आणि उपसरपंच यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. ही घटना आज सकाळी घडलेली आहे. या घटनेच्या निषेधार्थ मनोरमध्ये आता दुकानं बंद करायला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतात का काही दुकानं बंद झालेली आहेत तर काही दुकानं बंद करायला सुरुवात झाली आहे. मनोरचे sarpanch चेतन पाटील आहेत, त्यांच्यावरती हा हल्ला करण्यात आलेला आहे. तसेच बघायला गेले तर मनोरच्या उपसरपंच आहेत, उपसरपंच वंदना चंपाणेकर यांच्यावर सुद्धा हल्ला करण्यात आलेला आहे. जो हल्ला केलेला आहे त्यांचं नाव आहे अल्वी अल्ताफ रईस, ह्यांनी हा हल्ला केलेला आहे. ह्यांनी मनोरच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन त्यांच्या केबिनमध्ये हल्ला केलेला आहे. खरोखरच मनोरमध्ये ही काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. आताच बीडमध्ये एका सरपंचाची हत्या करण्यात आली, त्यानंतर ठाणेमध्ये सुद्धाही सरपंचावर हल्ला करण्यात आलेला आहे. ह्या घटनेमध्ये दिवसेंदिवस आपल्याला वाढ होताना दिसत आहे. सरपंचावर मारणे, सरपंचावर हात उगारणे हे कितपत योग्य आहे? तर त्याच्या निषेधार्थ मनोरमध्ये कडकडीत बंद करायला सुरुवात झालेली आहे. मनोरमधून धक्कादायक बातमी समोर येत आहे. मनोरचे sarpanch आणि उपसरपंच यांच्यावरती हल्ला झालेला आहे. sarpanch चेतन पाटील आणि उपसरपंच वंदना चंपाणेकर यांच्यावरती अल्वी अल्ताफ रईस यांनी हल्ला केलेला आहे. हा हल्ला कशामुळे झालेला आहे ह्याचं कारण अजूनही समजू शकलेलं नाही. ह्या घटनेचा manor पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर मनोरमधले सर्व नागरिक ग्रामस्थ manor पोलीस स्टेशनमध्ये एकत्र जमा झालेले आहेत. ह्या हल्ल्याच्या निषेधार्थ मनोरमध्ये आज दुकानं बंद करायला सुरुवात झालेली आहे. ह्या घटनेच्या निषेधार्थ मनोरमध्ये दुकानं बंद करायला सुरुवात झालेली आहे. तर नक्की हा हल्ला कशामुळे झालेला आहे ह्याचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये.